दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बहुजन समाज पार्टी Nashik जिल्हा आयोजित मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिवस व बहेन कुमारी मायावती यांच्या जन्मदिवसानिमित्त जनकल्याणकारी समारोह 15 जानेवारी रोजी सातपूर राजवाडा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर राष्ट्रीय गायक राहुल अन्वीकर यांनी बुद्ध भीम गीतांची प्रेरणादायी सादरीकरण केले, ज्यातून वैचारिक प्रबोधन घडले. यावेळी गायक कलाकारांनी भीमगीतांची चांगलीच बहर आणली होती.
बाबा साहब की लड़ाई भाकर की नहीं है. बाबा साहब की लड़ाई मान सम्मान और स्वाभिमान की जिंदगी जीने की लड़ाई है. और स्वाभिमान से जीना है तो बाबा के हाथी पर बैठ जाओ. कारण का सूर्य आहे.
लहान मुलांनी भीमगीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्याचप्रमाणे केक कापून बहीण कुमारी मायावती यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून प्रदेश सचिव शांतारामजी तायडे, प्रसादजी जामखिंडीकर, बजरंग शिंदे, किशोरजी जाधव, माजी नगरसेविका सुजाता काळे, रमेश तात्या काळे व बहुजन समाज पार्टीचे नेते मंडळी आणि समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी Nashik जिल्हाध्यक्ष अरुण काळे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
15 जानेवारी हा बहीण कुमारी मायावतीजींचा जन्मदिवस असल्या कारणानं व 14 जानेवारी हा मराठवाडा नामांतर दिवस असल्या कारणानं बहुजन समाज पार्टी Nashik जिल्ह्याच्या वतीनं सातपूर राजवाडा येथे राष्ट्रीय गायक राहुल अन्वीकर यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या जवळ संपन्न झाला. या कार्यक्रमाला सातपूर परिसरातील व सातपूर शहरातील, Nashik शहरातील असंख्य भीमसैनिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे फटाक्यांची आतिषबाजी करून आणि लहान मुलांचं भीमगीतांच्या गाण्यावर नृत्य सादर करण्यात आलं. त्यानंतर बहीण कुमारी मायावतीजींच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी केक कापून तो साजरा करण्यात आला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सचिव सन्माननीय इंजिनियर शांतारामजी तायडे, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष प्रसाद जमखिंडकर, आणि सातपूर शहरातील बजरंगी शिंदे, त्याचप्रमाणे किशोरजी जाधव, दीपकजी आवटे, देवीदासजी तेजाळे, भरतजी सुर्वे, त्याचप्रमाणे काळे फाउंडेशनचे सर्व सन्माननीय रमेश तात्या काळे, रवींद्र बाबुराव काळे, काळू काळे, त्याचप्रमाणे कुणाल काळे, संतोष काळे हे सर्व जे काळे परिवारातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून खऱ्या अर्थानं वैचारिक प्रबोधन करण्याचं काम राहुल आर्वेकरांनी केलेलं आहे. यातून मध्यंतरी काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात अपशब्द वापरून संसदेमध्ये बाबासाहेबांचा अपमान करण्यात आला आणि त्याच अनुषंगावर एक गाणं सादर करण्यात आलं की या देशामध्ये संविधानाच्या आणि बाबासाहेबांच्या पुढे कोणी मोठं असू शकत नाही, संविधान आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर हा देश चालतो, लोकशाही टिकून आहे आणि म्हणूनच हे प्रबोधनाचं कार्य जे आहे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बहुजन समाज पार्टी पूर्ण देशामध्ये करत आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये बहन कुमारी मायावतीजींच्या रूपानं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे अत्यंत गतिमान पद्धतीनं आणि शिस्त पद्धतीने चालू आहे. आपण या कार्यक्रमाला सर्व सातपूर शहरातील माय भगिनी, सर्व नेते मंडळी, समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल सर्व आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय भारत.
हा कार्यक्रम विविध कार्यक्रमांनी रंगला होता. यावेळी सर्व उपस्थितांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.